साधूबाबांच्या वेशात वयोवृद्धाला लुटणारे तिघे भामटे गजाआड. देशभरातील विविध शहरात लोकांना लुटल्याची माहिती. साधूंच्या वेशात लोकांना लुटणाऱ्या एका टोळीला DOMBIVLI मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. राहुल भाटी, आशिष मदारी, लखन निकम अशी या तिघा भामट्यांची नावे आहेत. डोंबिवलीतील एका आजोबांना त्यांच्या घरातील परिस्थिती चांगली करून देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून त्यांच्याजवळील महागडे दागिने घेऊन पसार झाले. मात्र सीसीटीव्हीने या भामट्यांचे भिंग फोडले. पोलिसांनी या भामट्यांकडून लुटलेले दागिने, एक महागडी कार जप्त केली आहे. या तिघांनी महाराष्ट्र, गुजरात आणि देशातील अन्य शहरात असा प्रकार केल्याचे उघडकीस आले आहे.
दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खोनी पलावा या ठिकाणी फिर्यादी हे रस्त्याने पायी जात असताना त्यांना एका कारमधील तीन पुरुषांनी संगनमत करून लबाडीच्या इराद्याने त्यांच्याशी बोलचाल करून आर्थिक फसवणूक केली. त्यांच्याकडील सोन्याची चेन व एक अंगठी असा चीजवस्तू त्यांनी लबाडीने स्वतःकडे घेतले. याबाबत फिर्यादी यांना त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समजता त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपींनी फिर्यादीची जी चेन चोरली होती, लबाडीने घेतली होती, ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. अधिक तपास चालू आहे. आरोपींचा एकोणीस एप्रिलपर्यंत पी सी भेटलेली आहे. यामधील तीन जे आरोपी अटक आम्ही केलेले आहेत त्यात राहुल भालनाथ भाटी वय एकोणतीस वर्ष, राहणार गणेशपुरा, भारवाल नगर, गुजरात. दुसरा आहे आशिष दि दीपलीनाथ मदारी वय वीस वर्ष, राहणार गुजरात, सध्या राहतो कोनगाव भिवंडी या ठिकाणी. तिसरा आहे लखन आबा निकम वय चौतीस वर्ष, राहणार आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. असे तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि त्यांच्याविरुद्ध एक आशिष मदारी याच्याविरुद्ध चिलोडा या ठिकाणी फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच लखन निकम याच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी मारामारीचा एक गुन्हा नोंद असल्याची आम्हाला माहिती भेटलेली आहे. अजून आरोपींचा गुन्हे इतिहास आम्ही अजून शोधत आहोत. या अन्य ठिकाणी त्यांनी गुन्हे केले असल्यास त्या बाबतीत आम्ही माहिती घेत आहोत.